अरे लढेंगे, अरे लढेंगे. कंबाईनची जाहिरात, कंबाईनची जाहिरात, कंबाईनची जाहिरात.
मागच्या काही महिन्यांपासून आपण कंबाईनची ॲड यावी म्हणून प्रयत्न करतोय, फॉलोअप घेतोय शासनाकडे, परंतु त्या मागण्या मान्य न झाल्यामुळे आता लवकरच आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळं भीती ही होती की ही कंबाईनची जाहिरात किंवा राज्यसेवा जागावाढ ही फक्त आमची मागणीच राहते की काय, परंतु आताच देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले की 8 दिवसात आम्ही कंबाईनची जाहिरात काढतोय. आमची फडणवीस साहेबांना पहिल्यांदा आभार आणि त्यांना विनंती आहे की ही जाहिरात खूप जास्त जागांची असली पाहिजे. राज्यसेवाची जी की परीक्षा आहे ती आता हा ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा शेवटचा अटेम्प्ट आहे मुलांचा, यामध्ये DC, DYSP, तहसीलदार अशा पदांचा समावेश असला पाहिजे. खूप संवर्गाच्या पदं शिल्लक आहेत, ती पदं या 2024च्या परीक्षेत ॲड झाली पाहिजेत अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर टेक्निकलच्या ज्या काही मागण्या पदं आहेत सरळ सेवेमार्फत भरली जाणारी, ती भरपूर जागा वॅकंट आहेत, तीसुद्धा जाहिरात लवकरात लवकर प्रसिद्ध करावी. या मागण्यांसाठी आम्ही शेवटचा पर्याय म्हणून जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे जमलेलो आहोत.
फडणवीस साहेबांनी आता ट्विट केलं, त्या ट्विटवर तुम्ही समाधानी आहात का?
आम्ही समाधानी आहोत, कारण त्यांनी खूप तात्काळ प्रतिसाद दिला. हे विद्यार्थी चळवळींना संवेदनशीलतेनं घेतलेलं हे खूप चांगलं प्रतीक आहे, त्यामुळे त्यांचं खूप खूप आभार. विद्यार्थ्यांना त्यांनी वेठीस धरलं नाही, परंतु त्यांना आमची अजून एक मागणी विनंती आहे की तेवढ्याच संवेदनशीलतेने इतरसुद्धा खूप महत्त्वाचे मुद्दे आहेत, ते मागच्या एक वर्षापासून जवळपास विद्यार्थी त्याचा पाठपुरावा करतायत, त्याचासुद्धा विचार व्हावा.
हे आंदोलन सक्सेस झालं असं तुम्हाला वाटतं आहे का?
अर्धवट यश आहे असं म्हणायला काय हरकत नाही, परंतु उरलेल्या मागण्यासुद्धा ते मान्य करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
उरलेल्या मागण्या मान्य करण्यासाठी तुम्ही पुढचं पाऊल काय उचलणार आहे?
आम्ही आज तरी निवेदन देणार आहोत, नंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची वेळ घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. पुन्हा एकदा त्यांच्या कानावर हे प्रश्न घालू आणि त्याचा पाठपुरावा करू.
गेल्या बऱ्याच दिवसांपासून आम्ही MPSCचे विद्यार्थी संघर्ष करत आहोत, तर कंबाईनची जाहिरात बऱ्याच दिवसांपासून आलेली नाही आहे, तर त्याची आम्ही वाट बघत आहोत. परंतु वेळोवेळी पाठपुरावा करूनसुद्धा अजूनपर्यंत ती जाहिरात आलेली नाही. आम्ही वेळोवेळी सरकारला किंवा आयोगाला पत्र देऊनसुद्धा ती जाहिरात आलेली नाही. मी फक्त सरकारला आणि आयोगाला एवढंच सांगू शकतो की ज्यावेळेस आम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष करावा लागतोय, प्रत्येक गोष्टीसाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतंय, आम्ही पण भविष्यातले अधिकारी आहोत, तरी आम्हाला भीक मागावी लागते, तर सरकारने याचा कुठेतरी विचार करावा. आज ज्यावेळेस आम्ही आंदोलनाला collector office बसलो त्यावेळेस फडणवीस साहेबांनी त्याची दखल घेऊन असं ट्विट केलं की माझं आयोगाच्या अध्यक्षांसोबत बोलणं झालेलं आहे आणि अध्यक्षांनी मला असं सांगितलेलं आहे की येत्या 8 दिवसात कंबाईनची जाहिरात येईल, परंतु आम्ही या गोष्टीची 8 दिवस वाट बघू. जर 8 दिवसामध्ये कंबाईनची जाहिरात आली नाही, राज्यसेवेच्या जागा वाढ झाली नाही किंवा टेक्निकलची जर जाहिरात आली नाही तर आम्ही एवढं नक्की सांगतो की महाराष्ट्रात आजपर्यंत जेवढी पण आंदोलन झाली त्यात सगळ्यात मोठं आंदोलन ही ऑक्टोबर महिन्यात दुसऱ्या आठवड्यात ही MPSCच्या विद्यार्थ्यांचं होईल. आजपर्यंत महाराष्ट्रात कोणतं जेवढं मोठं आंदोलन झालं त्याच्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही उभा करू आणि हे आंदोलन अहिल्या अभ्यासिकेसमोर शास्त्री रोडला आम्ही उभा करणार आहोत. आणि हे फक्त आंदोलन पुण्यापुरतंच मर्यादित नसेल तर महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे आंदोलन ॲट अ टाईम चालू होईल. त्यामुळे सरकारने आमचा अंत बघू नये. येणाऱ्या 8 दिवसात कंबाईनची जाहिरात जास्तीत जास्त जागांची काढून राज्यसेवेच्या जागा वाढ करून टेक्निकलची जाहिरात काढावी, एवढं बोलतो आणि थांबतो.
आपण collector office विविध मागण्यांसंदर्भात आज बसलो होतो. आपल्या एकूण 5 मागण्या होत्या. त्या 5 मागण्यामध्ये प्रमुख मागणी होती आपली की combine गट ब आणि गट क ची जाहिरात आली पाहिजे. दुसरी प्रमुख मागणी होती की ज्या शासनाने मंजूर केलेल्या जागा आहेत, जलसंपदा विभाग, पाणी पुरवठा विभाग, मुंबई महापालिका, कनिष्ठ अभियंता, दुय्यम अभियंता ही जाहिरात देखील आली पाहिजे. तिसरी आपली मागणी होती की नगर परिषदची जी गट ब गट क ची जी स्वतः CM साहेबांनी ट्विट केलं होतं त्या संदर्भातली ती जाहिरात देखील प्रसिद्ध झाली पाहिजे. चौथी मागणी होती राज्यसेवाच्या ज्या जागा वाढ आहेत, 35 संवर्गाच्या ज्या जागा आहेत त्या जागा वाढ पूर्ण जर जागा वाढ झाली पाहिजे. यामध्ये जर बघितलं सर सिव्हिल इंजिनिअरिंगच्या फक्त 45च्या आसपास जागा आलेल्या आहेत, त्या जागांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ झाली पाहिजे होती. अशा आपल्या टोटल 5 मागण्या होत्या. या 5 मागण्यांपैकी आताच आपण आदरणीय फडणवीस साहेब यांनी ट्विट करून याबद्दल आम्ही कंबाईनची जाहिरात एक 8 दिवसामध्ये प्रसिद्ध करू असा एक खूप चांगला आणि पॉझिटिव्ह अप्रोच दाखवलेला आहे. सर्वप्रथम मी विद्यार्थ्यांच्या वतीनं फडणवीस साहेबांचे आभार मानतो आणि तसंच आमच्या एक विद्यार्थी म्हणून आमच्या ज्या राहिलेल्या मागण्या आहेत त्या मागण्यांचा देखील आपण आदरपूर्वक विचार कराल या गोष्टीची आम्ही अपेक्षा करतो. कारण मी आणि फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे आणि संबंधित या संदर्भात की राहिलेल्या जाहिराती संदर्भात देखील त्यांनी लवकरात लवकर स्वतः या गोष्टींचा विचार करून त्या संदर्भात <clears throat> त्यांनी दखल घेऊन त्या गोष्टी मार्गी लावाव्यात. आम्ही या संदर्भात पूर्ण विद्यार्थी सगळे आलेत, सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
2024च्या वर्षातली ॲड आहे. खरं तर ही ॲड 2024च्या एप्रिल मेमध्येच व्हायला पाहिजे होती, पण ती पुढं जात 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 डिसेंबरपर्यंत उजडला तरी अजून कंबाईनची ॲड नाही. आणि आपण बघतोय की त्याच्या जागांची जो आम्ही जे मागणी करतोय त्या मुठभर जागा आहे त्या. आपण बघतोय की PSIच्या काही ते 251 जागा पुढं आलेत असं आम्ही ऐकण्यात आहे. आणि फॉर्म भरणारी मुलं तुम्ही बघत असाल तर 5-5, 10-10 लाख मुलं आहेत ती. कास्ट वाईज जर तुम्ही बघायला गेला तर प्रत्येकाच्या जागेला फक्त 3-4 3-4 जागा येतात. ह्या 3-4 3-4 जागेवरती कोणाचं भलं होणार आहे? कितीतरी मुलं मेन्स आणि इंटरव्ह्यू देऊन पडलेली मुलं आहेत ह्या, तर ह्या एवढ्या जागेंनी कोणाचं भलं होणार नाही. त्याच्यामुळं आमची अशी मागणी आहे की येणारी कंबाईनची ॲड ही लवकरात लवकर यावी, राज्यसेवाची जागा वाढ व्हावी, कारण या राज्यसेवेमध्ये DC DYSPच्या जागांची मागणी वाढ झालेली नाही आहे. आणि राज्यसेवेचा हा ऑब्जेक्टिव्हचा शेवटचा पॅटर्न असल्यामुळं मुलं 2025पासून डिस्क्रिप्टिव्हचा पॅटर्न सुरू होईल, त्यामुळं मुलांचा हा शेवटचा चान्स आहे, अटेम्प्ट आहे ऑब्जेक्टिव्हचा. तर आमची अशी मागणी आहे की राज्यसेवेमध्ये पण DC DYSPच्या जागा ॲड व्हाव्यात, तहसीलदारच्या जागा ॲड व्हाव्यात आणि मुलांना हा शेवटचा चान्स असल्यामुळे त्यांना कुठंतरी एक ह्याचं साधन उपलब्ध करून द्यावं. आणि समजा जर ही ॲड नाही आली किंवा याच्यामध्ये जर जागावाढ नाही झाली तर आमच्याकडे दुसरा पर्याय नाही. सरकारकडून जागा आणि खेचून आणण्याशिवाय, ओढून आणण्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाही. आम्ही रस्त्यावरती उतरू, आम्ही अहिल्यासमोर उतरू आणि जेवढ्या जास्त संख्येने मुलांना गोळा जमा करता येईल आणि आंदोलन करता येईल तो पर्याय आम्ही आमच्यासमोर उपलब्धच आहे, तर आम्ही त्या गोष्टी करूच.